आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला? तुम्ही सगळे भाषण ऐकले. 14 एप्रिल 1891. त्यांनी जन्मापासून शिक्षणाची आवड, गरीब परिस्थितीतून हालाकीतून त्यांनी शिक्षण पूर्ण केले. तेव्हा त्या काळामध्ये शिक्षणाच्या सोयी उपलब्ध नव्हत्या, पण अभ्यासाची चिकाटी जिद्द त्यांच्यामध्ये होती. आणि त्यांनी दिव्यामध्ये, इलेक्ट्रिक नव्हती घरी, दिवाबत्तीची सोय नव्हती, त्यांनी आपले जे पोल आहेत गावातले त्या त्या दिव्याच्या म्हणजे लाईटच्या खाली 18-18 तास 16-16 तास त्यांनी अभ्यास करून आपलं ज्ञान वाढवलं आणि त्या ज्ञानाचा उपयोग आपल्या गोरगरीब समाजासाठी, जनतेसाठी आणि देशवासियांसाठी केला. त्या काळी स्पृश्य अस्पृश्य असा भेद होता. मागास जातींना त्या ठिकाणी कोणतेही अधिकार नव्हते, त्यांच्यावर अन्याय होत होता, पाणी भरू दिल्या जात नव्हतं. तुम्हाला चवदार तळ्याचा सत्याग्रह आठवत असेल. असे अनेक सत्याग्रह त्यांनी दलित बांधवांसाठी, महिलांसाठी त्यांनी केले आणि त्यांना न्याय मिळवून दिला. त्या काळामध्ये गरिबी तर होती, पण शिक्षणाची सोय नव्हती. त्यांना शिक्षणासाठी प्रवृत्त केलं, त्यांनी शिक्षण पूर्ण करून वकिली मिळवली. त्यानंतर त्यांनी आपल्याला एक असं अनमोल असं संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जो शिक्षण घेईल, जो शिक्षण वाघिणीचे दूध म्हणतो आपण त्याला, शिक्षण घेणारा वाघिणीचे कोणता आहे तो वाक्य? हा शिक्षण.